एखाद्या दिवशी उपवासाला साबुदाणा वडा करायला गेलो की बऱ्याच जणांचे वडे तेलकट होतात, चिवट होतात, रबराप्रमाणे ताणले जातात किंवा कधी कधी काय होतं माहिती का, तेलामध्ये वडा घातला की अगदी बॉम्बप्रमाणे फुटतो. या सगळ्या गोष्टी का बरं होतात? तर आजच्या व्हिडिओमध्ये कमी तेल पिणारे, खूप काळपट न पडणारे किंवा चिवट न होणारे मस्त चवीचे कुरकुरीत साबुदाणे वडे किंवा उपवासाचे वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. व्हिडिओमध्ये भरपूर टिप्स दिलेले आहेत, योग्य प्रमाण दिलेलं आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया. टीप नंबर एक आणि खूप जास्त महत्त्वाची, साबुदाणा वडा बनवण्यासाठी घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीने किंवा मेजरिंग कपने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. जर तुमचं प्रमाण किंवा वाटीचं ग्रामचं प्रमाण अचूक असेल तर अजिबात तुमचा पदार्थ चुकणार नाही. इथे आपण घरातल्या या वाटीने बरोबर एक वाटी आणि दोनशे ग्राम प्रमाणात कच्चा साबुदाणा घेतलेला आहे. तुम्ही जरी मेजरिंग कपने घेत असाल तरी एक कप किंवा दोनशे ग्राम बसतो. आता इथे आपण रेग्युलर किंवा सहा मध्यम साईजचा साबुदाणा घेतलेला आहे. भिजायला थोडा जास्त वेळ लागतो, तुम्हाला पटकन हवं असेल यापेक्षा छोट्या साईजचा साबुदाणा मिळतो, तो भिजत घातला तर अगदी अर्धा पाऊण तासात तुमचे वडे तयार होतील.
या
आता आपण हा रेग्युलर साबुदाणा घातलेला आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर रात्रभर भिजत घाला किंवा एका तासासाठी तुम्ही भिजत घालून हे वडे करू शकता. साबुदाणा सुरुवातीला एका पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. खूप जास्त पाण्याने धुवून घ्यायचं नाही किंवा धुताना खूप जास्त चोळायचं नाही. चमचाने किंवा हाताने करत असाल तर फक्त वर खाली करायचं आहे, म्हणजे हलकी हलकी धूळ माती असेल किंवा याला हलकंसं स्टार्च वगैरे लागलेलं असतं, सगळं यातून व्यवस्थित येतं आणि अगदी हलक्या हलक्या हाताने आपण हे चोळून घेतलेलं आहे. असा हा साबुदाणा फक्त एका पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचा आहे. बघू शकता असं हे सगळी धूळ माती किंवा हलकासा स्टार्च वगैरे असतो, सगळा पाण्यावर तवंगायला लागलेला आहे. आता हे पाणी आपण टाकून दिलेलं आहे. आता यामध्ये फक्त साबुदाणा बुडेल इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे. आता बघू शकता सेम कपने जर मोजाल तर साधारणतः पाव कप आपण इथे साधं पाणी घातलं आहे आणि बोटाच्या अंतराने मोजाल तर साधारणतः एक अर्धा इंच आपण यामध्ये साधं पाणी घातलं आहे. व्यवस्थित साबुदाणा बुडेल, थोडंसं वर तवंगेल, बस इतकंच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्ही अगदी छोट्या साईजचा घेताय, सेम पद्धतीने धुवायचं आहे, इतपतच पाणी घालायचं आहे. अर्धा तासात तुमचं हे भिजून तयार होईल. आता हा मोठा असल्यामुळे साधारणतः एक दीड तास तुम्हाला लागू शकतं. रात्रभर तुम्ही घातलं तरीसुद्धा चालू शकेल, म्हणजे सकाळी तुम्हाला हे वडे तयार करता येतील. जर तुम्हाला संध्याकाळी वडे करायचे असतील तर तुम्ही दुपारी घातलं तरी सुद्धा छान होईल. झाकण लावून साधारणतः एक सव्वा तासासाठी आपण हे भिजत ठेवलेले होते. भिजल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता असा हा छान सुटसुटीत आणि मस्त टम्म फुगलेला आहे. एक कप जरी साबुदाणा तुम्ही घेताय, भिजून साधारणतः दीड पावणे दोन कप तुमचा हा साबुदाणा तयार होतो. अगदी मऊसूत, अगदी याचा मॅश होतोय. तर ही झाली पहिली स्टेप आपली साबुदाणा भिजवण्याची. तर या पद्धतीने साबुदाणा आपल्याला नक्की भिजवायचा आहे. बघू शकता एकदम सुटसुटीत, दाणेदार आणि अगदी मोकळा मोकळा साबुदाणा आपला भिजून तयार आहे.
आता जर एक कप किंवा दोनशे ग्राम तुमचा साबुदाणा असेल तर त्यासाठी एक मध्यम आकाराचा किंवा साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात उकडून आपण इथे बटाटा घेतलेला आहे. जितका साबुदाणा त्याच्या अर्धा आपल्याला इथे बटाटा घ्यायचा आहे. म्हणजे जितका तुमचा साबुदाणा त्याच्या अर्धे आपल्याला बटाटे घ्यायचे आहे. एक किलो साबुदाणा असेल तर अर्धा किलो बटाटे, अर्धा किलो साबुदाणा तर त्याला पाव किलो बटाटे असे याचं प्रमाण आहे. बटाट्याने तसे वडे छान लागतात मला माहिती आहे, पण ना खूप जास्त काळे पडतात, चिवट होतात किंवा अगदी रबराप्रमाणे वडे तयार होतात. म्हणून sabudanavada जेव्हाही उपवासाला करताना थोडा कमीच घालायचा आहे. बटाटा कमी घातल्याने तुमचे वडे कमी तेलकट होतात. आता हाताने थोडा मोठा मोठा आपण हा कुस्करून घेतलेला आहे. आता ज्या वाटीने एक वाटी कच्चा साबुदाणा घेतलेला होता अगदी त्याच वाटीने अर्धी वाटी दाण्यांचा कूट घेतलेला आहे, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाणे सिम्पली तव्यावर भाजून त्याची सालं काढून घेतली आणि त्याचा जाडसर आपण कूट करून घेतला. सालं काढून जर वड्यांना तुम्ही दाण्यांचा कूट घातला की तुमचे वडे खूप काळपट होणार नाही, रंग छान त्याला येईल. इथे आपण अर्धा चमचा साधं जिरं घातलेलं आहे. उपवासाला जर चालत असेल तर जिरं घाला, नाही तर स्किप केलं तरी सुद्धा चालू शकेल. पाच सहा हिरव्या मिरच्या मिक्सरला छान पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्ही अगदी आयत्या वेळेस खलबत्त्यावर करून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. दाण्यांचं कूट करण्यासाठी मिक्सर लावलेला होता तर त्याच्याबरोबर आपण हे सुद्धा करून घेतलं होतं. आता आवडीप्रमाणे हिरवी मिरची तुम्ही करू शकता. चवीपुरतं किंवा अर्धा चमचा आपण इथे मीठ घातलेलं आहे. उपवासाचं मीठ, साधं मीठ जे कोणतं खात असाल ते मीठ तुम्ही इथे वापरू शकता. आता यामध्ये बटाटा वापरलेला आहे, यामध्ये साबुदाणा वापरलेला आहे. याला छान बाइंडिंग येण्यासाठी किंवा छान कुरकुरीत होण्यासाठी इथे आपण दोन चमचे राजगिराचे पीठ घेतलं आहे. तुम्ही साबुदाण्याचे पीठ घेऊ शकता, वरईचं पीठ घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. मस्त कुरकुरीत तुमचे वडे तयार होतील. आता बऱ्याचदा काय होतं, वडा तेलामध्ये घातला की अगदी बॉम्बप्रमाणे फुटतो आणि आपल्या अंगावर उडतं. म्हणून ते का होतं माहिती आहे का, साबुदाणा जर अख्खा राहिला तर या गोष्टी होतात. म्हणून हे पीठ मळत असताना किंवा ही सगळी जिन्नस इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल तसं करत असताना थोडा जोर लावत लावत साबुदाणा थोडासा मॅश होईपर्यंत आपण हे चांगलं मळून घेतलेलं आहे. किंवा तुम्ही भिजवलेला साबुदाणा जेव्हा परातीमध्ये भांड्यामध्ये काढता तर तांब्याने, ग्लास किंवा पावभाजी मॅशने थोडंसं त्याला मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचे तुकडे होतात आणि असा हा गोळा तुम्ही तयार करू शकता. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने करू शकता, पण साबुदाणा थोडासा आपल्याला मॅश करून घेणं गरजेचं आहे. तसे तुकडे झाले की ते अजिबात तेलामध्ये फुटत नाही. असा हा गोळा आपण छान करून घेतलेला आहे. हा गोळा करण्यासाठी अजिबात आपण कोणतंही तेल किंवा तूप पाणी वापरलेलं नाही. असाच याच्या मॉइश्चरमध्ये आपण हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता अजिबात तुम्हाला हे पीठ भिजत वगैरे ठेवावं लागत नाही, पटकन तुम्ही असे वडे केले तरीसुद्धा चालू शकेल. लहान मोठा मध्यम आकाराचे जसे तुम्हाला वडे करायचे असतील तसे वडे तुम्ही करू शकता. इथे आपण अगदी छोटे छोटेच वडे करणार आहोत, म्हणजे कमी तेलामध्ये आणि कमी तेलकट तुमचे वडे तयार होतील. हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि छान वडे करून घ्यायचं आहे, जेणेकरून याचं स्टार्च जे असतं ते आपल्या हाताला चिटकून बसत नाही आणि अगदी सहजरित्या तुम्हाला हे वडे तयार करता येतील. sabudana vada असा हा चपटा पातळ केला तरीसुद्धा चालू शकेल किंवा नगेट्सप्रमाणे असे हे कटलेटप्रमाणे तुम्ही करू शकता.
जसं तुम्हाला आवडेल तुमच्या आवडीप्रमाणे. फक्त चपटा वडा करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, छान पातळ आपल्याला दाबून किंवा पातळ वडा करायचा आहे म्हणजे तेलामध्ये फुटण्याची शक्यता कमी असते. किंवा असं हे कटलेट किंवा नगेट्सप्रमाणे आपण थोडा लांब अशा आकारावर नगेट्स करून घेतलेले आहे. असे हे वडे, नगेट्स, साबुदाणा वडे तुम्हाला ज्या शेपमध्ये करायचे असतील तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. आपण घेतलेला जिन्नसा साधारणतः अकरा असे हे मोठ्या आकाराचे वडे तयार झालेले आहेत. तुम्ही अगदी छोटे छोटे करत असाल तर आणखीन थोडे जास्त होतील. आता हे वडे तळण्यासाठी छान कडकडीत तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. तेलाऐवजी साजूक तुपात तुम्ही हे तळू शकता. तेल छान कडकडीत गरम असावं म्हणजे हे फुटत नाही किंवा सुटत नाही. आता वडा तळलाय की नाही हे बघण्यासाठी सुद्धा एक खास ट्रिक असते बरं का. वडे घातल्यानंतर याला खूप सारे बुडबुडे येतात, पण जसजसे हे वडे तळले जातील तसतसे यातले बुडबुडे कमी होतात. सुरुवातीचे दोन मिनिटं आपण मोठ्या आचेवरच एका बाजूने बुडबुडे थोडे कमी होईपर्यंत वडे तळून घेतलेले आहे. एक दोन मिनिटांनंतर बाजू उलथून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने असे सगळीकडून एकसारखं वर खाली करत मोठ्या आणि कमी आचेवर एक पाच सहा मिनिटं गोल्डन रंगावर तळून घेणार आहोत. म्हणजे दोन मिनिटं मोठ्या आचेवर करायचं आहे आणि नंतर गॅस थोडा मध्यम करायचा आहे. गॅस थोडा मध्यम केल्यामुळे अगदी आतपर्यंत चांगले तळले जातील आणि मोठ्या आचेवर केल्यामुळे चांगले बाहेरून कुरकुरीत होतील. असं या पद्धतीने आपण एक पाच सहा मिनिटं मध्यम आणि मोठ्या आचेवर छान लालसर किंवा गोल्डन रंगावर तळून घेतलेले आहे. असे हे तुमचे तेलात न फुटणारे मस्त कुरकुरीत साबुदाणे वडे खाण्यासाठी तयार आहे. सेम पद्धतीने उरलेले सगळे आपण करून घेणार आहोत. आता तुम्हाला जर हे साबुदाणे असे हे तळून खायचे नसतील तर थालीपीठाप्रमाणे थापून तुम्ही तव्याला थोडंसं तेल तूप लावून भाजून खाऊ शकता. ज्यांना कमी तेलकट आवडत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. अगदी छोटे छोटे गोळे करून आप्पे पात्राला थोडंसं तेल तूप लावून तुम्ही आप्पे पात्रांमध्ये मस्त खरपूस भाजून खाऊ शकता. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने करू शकता. तो दुसरा घाणासुद्धा आपण इथे काढून घेतलेला आहे. बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे आणि हा व्हिडिओ अजिबात आपण स्किप केलेला नाही, संपूर्ण तुम्हाला दाखवलेला आहे. साबुदाणा इथे तुम्हाला फुटलेला कुठे दिसत नसेल. तर या सगळ्या टिप्स वापरून व्यवस्थित मेजरिंग घेऊन जर नवीन असाल, बॅचलर असाल तर हा वडा नक्की करून बघा. परफेक्ट होणार, कमी तेलकट होणार आणि चवीलाही अगदी छान होणार. घरचं दही, त्यामध्ये थोडीशी साखर, थोडीशी वेलदोड्याची पूड असं घालून मस्त गोड दही आपण साबुदाणा वड्यांबरोबर खाऊ शकतो. शेंगदाण्याची चटणी असेल किंवा लाल चटणी तुमच्यासोबत उपवासाची शेअर केलेली होती त्याबरोबर तुम्ही हे खाऊ शकता. बघू शकता बाहेरून एकदम कुरकुरीत, आतून छान पोकळ, एकदम मस्त चवीचे हे वडे तुमचे तयार झालेले आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा आणि आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतायत ते सुद्धा नक्की सांगा. आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे मसाले घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp नंबर दिलेला आहे, फक्त हाय मेसेज करायचा म्हणजे मसाल्यांचे फोटो आणि रेट तुम्हाला बघायला मिळतील. शिवाय आपले मसाले Flipkart आणि Amazonला सुद्धा मिळतात, तिथून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. शिवाय आपले कुकिंग तिकीट मराठीची वेबसाईटसुद्धा आहे आणि वेबसाईटला सुद्धा तुम्ही अगदी भरभरून प्रेमाने प्रतिसाद दिलेला आहे, तर त्यासाठी सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.